नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. बुद्धिमत्ता आपला घटक चाललाय. बुद्धिमत्तेमध्ये मागच्या लेक्चरमध्ये आपण संख्या मालिका बघितलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण चालू करत आहोत सहसंबंध, ज्याला इंग्रजीत म्हणतात ॲनालॉजी आणि उसका परस्पर संबंध. परस्पर संबंध हिंदीत याला परस्पर संबंध म्हणतात. ॲनालॉजी, सहसंबंध. किती प्रकार भाऊ? तीन. पहिला भाषिक, दुसरा संख्या, तिसरा अक्षर. बरोबर. मग सहसंबंधाचे तीन प्रकार. मग आज आपण भाषिक बघणार आहे, तर भाषिकसाठी तुम्हाला मी सांगतो संपूर्ण जनरल ज्ञान तुम्हाला हवंय, म्हणजे तुम्हाला हिस्ट्री आलं पाहिजे, तुम्हाला भूगोल आलं पाहिजे, तुम्हाला गणित आलं पाहिजे, तुम्हाला काय म्हणतात ते बायोलॉजी आलं पाहिजे. म्हणजे सर्वच घटकावरती भाषिक संबंधावर प्रश्न विचारतात. भाषिक सहसंबंध शिकण्यासाठी काय करावं लागतं सर? फक्त प्रॅक्टिस, प्रॅक्टिस एक प्रॅक्टिस, प्रॅक्टिस दोन प्रॅक्टिस. प्रॅक्टिस करायचे तेव्हाच भाषिक सहसंबंध संपणार आहे. तर आपण तेच करणार आहे. भाषिक सहसंबंधाचे खूप सारे उदाहरण आपण इथं घेणार आहेत. तर चला करूया सुरुवात. काय विषय सर भाषिक सहसंबंध आम्हाला सांगा बरं पटकन. तर तुम्हाला सांगतोय की ज्याला तुम्ही शब्दांचा सहसंबंध असंही म्हणू शकता. बघा, चलो काय आहे वाचून घ्या एकदा. समसंबंध म्हणजे समान संबंध. या प्रकारात एकूण 4 बाबी किंवा पदे दिलेली असतात. त्यातील 3 पदे प्रश्नात दिलेली असतात व त्यावरून चौथे पद दिलेल्या पर्यायातून निवडायचे असते. या प्रश्नामध्ये सुरुवातीला 2 शब्द दिलेले असतात, त्यामध्ये संबंध दर्शवण्यासाठी हे चिन्ह वापरतात. हा एक गट असतो आणि पुढे 4 टिंबानं पुढचा गट दाखवतो. असा प्रकारचा विषय. एक एक उदाहरण बघूया. बरं, पहिलं उदाहरण दिसतंय. चला, सोल्युशन पण आहे, काही फरक पडत नाही. रॅकेट टेनिस बॅट, म्हणजे आता इथं काय लिहिलंय, टेनिस हा खेळ रॅकेटने खेळला जातो, तर बॅटचा वापर क्रिकेट खेळण्यासाठी होतो. म्हणजे पहिलेच उत्तर काय येणार, क्रिकेट.
सेकंड, हात, हात मोजा. हातामध्ये आपण काय घालतो? हात मोजे घालतो. तसं डोक्यामध्ये आपण काय घालतो? डोक्यामध्ये आपण टोपी घालत असतो. व्हिटॅमिन ए कुठून मिळतं? गाजर. व्हिटॅमिन सी कशातून मिळतं तुम्हाला? तो जो आहे संत्रीमधनं व्हिटॅमिन सी मिळतं. आता बघा, पहिला जो घटक येतो काय? जनरल नॉलेजचा घटक आहे. तिसरा जो घटक येतो कशाचा घटक आहे तुमचा? सायन्सचा घटक आहे. म्हणजे व्हिटॅमिन ए, म्हणजे सर्व व्हिटॅमिन कशातून मिळतात ते व्हिटॅमिन पण तुम्हाला पाठ करायची गरज आहे. त्यानंतर चौथं उदाहरण काय विषयाचा? डोळा, मोतीबिंदू, त्वचा. डोळ्याचा आजार आहे, मोतीबिंदू आहे, काचबिंदू आहे, खूप सारे आहेत. मग त्वचेचा कोणता आहे? स्कर्वी, ते नाही माहिती, पण खरूज आपल्याला माहिती आहे. खरूज कशाला होतो? त्वचेला होत असतो. खगोलशास्त्र, तारे. आता हे शास्त्रांचा अभ्यास आहे, जसं इतिहास आहे, त्यानंतर भूगोल आहे, तर खगोलशास्त्रात ताऱ्यांचा अभ्यास केला जातो. भूगर्भशास्त्रात कशाचा अभ्यास केला जातो? पृथ्वीचा. कशाचा? पृथ्वीचा. त्यानंतर पोहणे, नदी. नदीमध्ये आपण पोहत असतो. गिर्यारोहण, गिर्यारोहण म्हणजेच काय? ट्रेकिंग. ट्रेकिंग कुठं करत असतो आपण? डोंगरावरती करत असतो. कुत्र्यापासनं रेबीज होतो, तर डासापासनं काय होतं? डेंग्यू पण होतो, मलेरिया पण होतो. तर कोणता दिलेला आहे तुम्हाला? मलेरिया दिलेला आहे. मलेरिया हा आजार आहे. आठवा आहे घड्याळ, वेळ. वेळ ही घड्याळात दाखवली जाते, म्हणजे घड्याळ वेळ दाखवतो. तर तापमापी म्हणजेच टेम्परेचर. तुम्ही डॉक्टरकडे जर गेले तर डॉक्टर तुम्हाला टेम्परेचर तुमचं काउंट करतो, ते कशानं चेक करत असतो? ते जे आहे तुमचं तापमान. तापमापी काय करते? तापमान चेक करते. तापमापी म्हणजे काय? थर्मोमीटर. थर्मोमीटर. दागिने, सोने, फर्निचर. दागिने, सोने, सोन्याचे दागिने. फर्निचर लाकडाचं असतं, म्हणजे लाकडापासून काय बनतं? फर्निचर. तसं जर बघितलं तर फर्निचर लोखंडाचं आहे, खूप सारा आहे, पण सध्या इथं काय दिलं त्यांनी? लाकूड दिलंय. चंद्र हा उपग्रह भाऊ, तर पृथ्वी काय तुमचा? पृथ्वी जो आहे ग्रह आहे. म्हणजे तुम्हाला ग्रहांचा आणि ताऱ्याचा सुद्धा अभ्यास हवा आहे. चला पुढचा प्रश्न. चलो, सरावासाठी उदाहरणे आपल्याला ते सोडवायचे. दिसतंय सगळ्यांना? क्लिअर आहे? बघा ही साईड बघा. चलो क्लिअर आहे? दिसतंय सगळ्यांना? यस दिसतंय. तरी झूम करूया सर, अजून अजून झूम करूया. चलो.
हा, आता बघा, डॉक्टर, रोगी, वकील. म्हणजे आता विचार कसा करायचा तुम्हाला सांगतो. सहसंबंधात कधी पण काय करायचं की तुम्हाला जे आहे डॉक्टर आणि रोगी, म्हणजे डॉक्टराचा संबंध रोगीसोबत येतो, तर वकिलाचा संबंध कुणासोबत येतो हे समजून घ्या. आता डॉक्टर रोगी, जर रोगी तुम्ही जर बघितलं तर रोगी काय आहे, एक मनुष्य प्राणी, फक्त तो डॉक्टरांच्या हाताखाली रोगी पेशंट म्हणून ट्रीटमेंट घेत असतो. मग वकीलही एका मनुष्य प्राण्यासाठी काम करतो, तर न्यायालय मनुष्य नाहीये, खटला पण मनुष्य नाहीये, न्यायाधीश आहे आणि अशील सुद्धा आहे. पण न्यायाधीश वकिलाचं काय करतो, ऐकून घेतो आणि मग फायनल निर्णय देतो. पण वकील सुरुवातीला अशील, अशील म्हणजेच काय की ज्याच्यासाठी तो लढतो त्याला काय म्हणतात, अशील, बरोबर. नेक्स्ट, कवी कल्पना. कवी कल्पना, कलाकार. आता मला सांगा, कलाकार समाधान आहे का? प्रश्नाच्या कशावरून जायचं, पर्यायावरून डोकं लावायचं. कलाकाराला समाधान नाही भाऊ. त्यानंतर कलाकार परिस्थिती पण नाही. आता दोन विषय राहिला, एक आहे तंद्री आणि एक आहे सर्जनशीलतेच्या. म्हणजे कलाकारात काय असते, सर्जनशीलता असते, जेणेकरून तो ऍक्टिंग करतो, सर्व करतो. म्हणजे येणार उत्तर तुमचं काय, डी. येणार उत्तर काय, डी. सेम, देशाला चालवतो प्रधानमंत्री, राज्याला चालवतो मुख्यमंत्री. कार गॅरेज, गॅरेजमध्ये कार लावतात, बरोबर. विमान कुठं लावतात, बंदरावर लावत नाही, डेपोवर लावत नाही, हँगर. विमान कुठं लावतात, हँगर. सेम, विहीर खोली शब्द, विहिरीची खोली असते, करेक्ट आहे. विहिरीची काय असते, खोली असते. तर शब्दापासून काय होतं बघा. आता मला एक सांगा, विहीर खोली म्हणजे विहीर कशी असते, डेप्थमध्ये असते. तसंच शब्दाला काय असतं, वाक्य तयार होतं का नाही, अक्षर तयार होतं का नाही, शब्दाचा काय असतो अर्थ. म्हणजे येणार उत्तर काय तुमचं, बी. येणार उत्तर काय, बी. चला नेक्स्ट बघूया काय विषय आहे सर पुढचा. पुढचा विषय आहे कॉफी, कॅफिन, तंबाखू. कॉफीमध्ये कॅफिन असतं, बरोबर. कॉफीमध्ये कॅफिन असतं, तंबाखूमध्ये निकोटीन असतं. पर्याय कितवा, चौथा, बरोबर. संख्याशी गणित रिलेटेड आहे, तर इतिहास कशाशी रिलेटेड, युद्धाशी नाही, व्यक्तीशी नाही, घटनाशी. बी तुमचं कटलं, बरोबर. शेतकरी शेतामध्ये राबतो, सैनिक कुठं राबतो, म्हणजे शेतकरी शेतात राबतो, तसं सैनिक युद्धभूमीत राबतो. पर्याय काय, बी. पर्याय काय, बी.
निरक्षरता शिक्षण म्हणजे निरक्षरता शिक्षण, शिक्षणामुळे निरक्षरता गायब होते. शिक्षणामुळे निरक्षरता गायब होते. मग कशामुळे दुष्काळ गायब होणार आहे? पावसामुळे दुष्काळ गायब होतो. पर्याय दुसरा. त्यानंतर आता हे जनरल नॉलेज आहे. मध्य प्रदेशात हिरे बनतात, करेक्ट आहे. तर कर्नाटकात काय? कर्नाटकात काय? 10 नंबरचा हा प्रश्न आहे, हा तुम्हाला सोडवायचा आहे. चलो नेक्स्ट, पोपट पिंजरा. बघा पोपट काय भाऊ? पिंजरा मनुष्य. मला एक सांगा, पोपट जो आहे हा पक्षी आहे, हा पक्षी कशात आहे? पिंजऱ्यात आहे, करेक्ट. मनुष्य हा प्राणी आहे. मनुष्य हा कशामध्ये, म्हणजे पोपटाचं घर पिंजरा आहे का? नाही, पोपटाला बंदिस्त केलंय. मनुष्याला बंदिस्त कुठं करतात? तुरुंगात करतात. म्हणून येणार उत्तर काय? पर्याय तिसरा सी, बरोबर. चला नेक्स्ट सोडवूया. सर नेक्स्ट काय? बघा, चलो 12 नंबर दिसतंय. हा, माउंट एव्हरेस्ट हिमालय, बरोबर. माउंट एव्हरेस्ट हिमालय, कळसुबाई कुठं आहे? कोणत्या पर्वतरांगात आहे कळसुबाई? कळसुबाई आहे तुमचं माझ्या मते सह्याद्री पर्वतरांग. तरी चेक करूया, काही फरक पडत नाही. कितवा 12 नंबरचा प्रश्न येतो. तर 12 नंबरच्या प्रश्नाचं काय उत्तर आहे आपण बघूया. 12 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे की हिमालयातील सर्वोच्च शिखर म्हणजे माउंट एव्हरेस्ट, त्याचप्रमाणे सह्याद्रीतील सर्वोच्च शिखर म्हणजे काय? कळसुबाई होय, बरोबर. चलो त्यानंतर आपलं चाललंय इथे. यस, संसद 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 भारत, मजलिस. मजलिस कुठं आहे? चीनला आहे, नॉर्वेला आहे. आता मजलिस म्हणजे हा शब्द मुस्लिम प्रजातीसोबत रिलेट करतो, म्हणजे 100% चीन पण नसेल, जपान पण नसेल, नॉर्वे पण नसेल. येणार उत्तर काय? इराण. येणार उत्तर काय? इराण, बरोबर. नेक्स्ट, एकनाथ भारूड. संत एकनाथांचे भारूड फेमस आहे, तर संत तुकारामांच्या काय गाथा फेमस आहे, करेक्ट. पसायदान ज्ञानेश्वरांचं फेमस आहे. जानेवारीला जून दिलं भाऊ, तर एप्रिलला काय? तर जानेवारी आणि जूनमध्ये बघायचं, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, किती महिन्याचा अवधी आहे? 4 महिने.
करेक्ट आहे. मग एप्रिलच्या पुढे 4 महिने, एप्रिलच्या पुढे मे, जून, जुलै, ऑगस्ट, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे येणार उत्तर काय? सप्टेंबर. न्यायालयात न्याय मिळतो तर शाळेमध्ये काय मिळतं? बरं, न्यायालयात न्याय मिळतो, शाळेमध्ये शिक्षण मिळतं, पर्याय पहिला करेक्ट आहे. चला नेक्स्ट, घोडा लगाम हत्ती. तुम्हाला माहिती आहे घोड्याला आवर घालण्यासाठी लगाम असतो, हत्तीला आवर घालण्यासाठी काय असतं? बघा आता नाही समजते, येणार उत्तर काय नाही समजते, पर्यायावरून जो व्यसन, व्यसन असती बैलाला भाऊ. त्यानंतर अंबारी, अंबारी जे आहे जसं काय म्हणतील त्याला, हत्तीच्या वरती एक असते काय अंबारी, म्हणजे हत्तीवर मिरवणूक जेव्हा आपण काढतो तर तेव्हा त्याला हँडल करतो अंबारी. चाबूक जो आहे तर हा चाबूक तर आपल्याला येणार नाही, म्हणजे येणार उत्तर अंकुश, हत्तीला अंकुश लावणे, अंकुश लावणे. नेक्स्ट, ढाका बांगलादेश, थिम्पू म्हणजे बांगलादेशची राजधानी ढाका आहे. थिम्पू कुणाची आहे? तर चीन तर नाहीये, जपानची पण नाहीये, असा विचार करायचा. चीनची नाही, जपानची नाही, आपल्याला कन्फ्युजन आता भूतान आणि मालदीवच आहे. बघून घ्या, कारण मी काही जनरल नॉलेजचा शिक्षक नाहीये, त्यामुळे तुम्ही एकदा त्याला चेक करू शकता. कितवा प्रश्न आहे तो? 18 नंबर. तर 18 नंबरचं उत्तर आहे ढाका ही बांगलादेशची तर थिम्पू ही भूतानची राजधानी आहे. मग याच्यावरून काय कळालं की आपल्याला राजधान्या, राजधानी आणि काय देश हे पण काय करायचंय, तोंडी पाठच करायचंय. चला नेक्स्ट बघा, मुस्लिम मशीद. मुस्लिम अनुयायांसाठी मशिदीमध्ये प्रार्थना स्थळ आहे, तर पारशी लोकांसाठी मठ तर नाही, विहार पण नाही, सिनेगॉग पण नाही, अग्यारी. येणार उत्तर काय? अग्यारी, बरोबर. म्हणजे याच्यावरून काय कळालं? याच्यावरून तुम्हाला कळालं की धर्म आणि प्रार्थना स्थळ हे पण आपल्याला काय पाहिजे, पाठच पाहिजे. पुढे चंद्रगुप्त चाणक्य, बरोबर, शिवाजी. आता बघा, चंद्रगुप्ताचे गुरु चाणक्य, शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी म्हणायचे मला, छत्रपती शिवाजींचे गुरु जिजामाता तर नाही, दादोजी कोंडदेव. शहाजी पण नाही आणि बाजीप्रभू सुद्धा नाही. जिजामाता त्यांच्या काय होत्या? मातोश्री होत्या. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण? दादोजी कोंडदेव. शाळेमध्ये आपण शिकलोय तलवारबाजीचे प्रशिक्षण, भाल्याचं प्रशिक्षण सर्व दादोजी कोंडदेवांकडून छत्रपतींनी घेतलं होतं. चला पुढे, जहाज काफिला लमान म्हणजे जसं आता इथं काय म्हणता येईल आपल्याला, याला कोणते शब्द म्हणतात बघा, मराठीमध्ये म्हणतात, मराठीमध्ये की त्याचा चांगला शब्द आहे, मला काही लक्षात येत नाहीये, पण जहाज, खूप सारे जहाज एका ठिकाणी, त्याला काय म्हणतात? काफिला. लमान, लमानला काय म्हणतात? तांडा. म्हणजे झुंड तुमचं कटलं, जथ्था तुमचं कटलं, कळप सुद्धा कटलंय. चेक करून घ्या, डाऊट असेल तरी तर चेक करते भाई, चेक करते है. तो काय विषय बघा, 21 नंबर. ज्याप्रमाणे जहाजांच्या समूहाला काफिला म्हणतात त्याचप्रमाणे लमानांच्या समूहाला तांडा म्हणतात. त्यानंतर ज्याप्रमाणे चंद्रगुप्ताचे गुरु चाणक्य आहे त्याचप्रमाणे महाराजांचे गुरु दादोजी आहे. क्लिअर? चलो, काय विषय सर पुढचा? इन्सुलिन मधुमेह. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे डायबिटीज होतो, बरोबर. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे डायबेटीज होतो, मधुमेह होतो. आयोडीनच्या कमतरतेमुळे काय होतं? अस्थमा तर नाही होत, मोतीबिंदू नाही होत, कर्करोग नाही होत, गलगंड होतो. काय होतो? गलगंड. समजते? क्लिअर? चलो, मदारी माकड. माकडाचा खेळ कोण करतात? मदारी करतात. सापाचा खेळ कोण करतं? डोंबारी गारुडी. आता दोन प्रकारचे इथे आपल्याला, दरवेशी तर नाही, शिकारी पण नाही. मग सापाला आवर घालणारा कोण? गारुडी. कोण आहे? गारुडी. नेक्स्ट, लाकडापासून फर्निचर बनतं भाऊ, तर सोन्यापासून काय बनतं? दागिने. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. चालायचं पुढं. चलिए, काय विषय सर पुढचा? आता पुढचा विषय 25 नंबर, करेक्ट आहे. चलो, यस, 25. चला, Leander Paes tennis. Leander Paes tennis सोबत संबंधित आहे. सायना नेहवाल बुद्धिबळात तर नाही, क्रिकेटात नाही, जलतरणमध्ये पण नाही, कशात आहे मग ती? बॅडमिंटन. मग याच्याहून काय कळालं सर? याच्याहून हे कळालं की आम्हाला खेळाडू आणि काय संबंधित खेळ हे सुद्धा काय करायचंय, पाठ करायचं आहे. त्यानंतर भारत रुपया, ते जे जहाज आणि तो जो प्रश्न होता ना काफिला, त्याला समूहवाचक शब्द म्हणतात मराठीमध्ये. भारत रुपया जपान, जपानची करन्सी काय? रुबल तर नाही, युआन, एन किंवा दिनार. म्हणजे याच्यावरून काय कळालं आपल्याला? काय पाठ पाहिजे? करन्सी पण पाठ पाहिजे. तर भारत रुपया जपान बघून घेऊया काय आहे. तर जपानला जे आहे 26 नंबरचं उत्तर आहे तुमचं, 26 नंबर आहे. त्याचबरोबर जपानचे चलन एन आहे. काय आहे? एन आहे. चला नेक्स्ट, संत्री नागपूरची फेमस आहे, स्ट्रॉबेरी महाबळेश्वरची फेमस आहे. सूर्य पृथ्वी, सूर्य पृथ्वी, पृथ्वी, सूर्य पृथ्वी. मग पृथ्वीला काय म्हणजे ग्रह आणि उपग्रहाचं हे लॉजिक आहे, त्या प्रकारे त्याचं उत्तर तुम्हाला 28चं मिळून जाईल. चित्रकला कुंचला, कुंभार, कुंभारला गाडग, गाडग म्हणजे ते चाक, कुंभाराचं चाक, कारण चित्रकार जो आहे ते कुंचला म्हणजे ब्रशला काय म्हणतात? कुंचला. डोळे अश्रू, डोळ्यांमध्ये चिकट पदार्थ जो असतो त्याला काय म्हणतात? अश्रू म्हणतात. तोंडाला भुवया तर काहीच येऊ शकत नाही, पापण्या येऊ शकत नाही, बघणे येऊ शकत नाही. तोंडात द्रव पदार्थ काय? लाळ आहे. काय आहे? लाळ. नेक्स्ट, आता महाभारत रामायण बी तुम्हाला पाठ पाहिजे. कृष्ण कंस दुर्योधन, तर त्याचं उत्तर तुम्हाला येऊन जाईल. काय आहे? कृष्णाचा मामा कोण? कंस मामा. मग दुर्योधनाचं काय येणार? माझ्या मते भीष्म. काय आलं पाहिजे? भीष्म. चेक करूया, काही फरक पडत नाही. 31 नंबर, मग 31 नंबर आहे बघा, 31 आहे तुमचं सी. सी म्हणजेच काय? शकुनी. सी म्हणजे काय? शकुनी, शकुनी. ओके, चला नेक्स्ट, गणित अंक. अंकांपासून गणित तयार होते. भाषा कशापासून तयार होते? शब्दापासून भाषा तयार होते. भारत गंगा इजिप्त, भारताची नदी गंगा, इजिप्तमध्ये वाहणारी कोण? आता महानदी तर नाही, हडसन नाही, ॲमेझॉन पण नाही, नाईल येऊ शकतं का? चेक करूया, काही फरक पडत नाही. 33 नंबर, किती नंबर? 33. सोल्युशनच बघूया आपण, काही फरक नाही. 33 नंबरला आहे भारताची जीवनदायिनी नदी गंगा आहे, त्याप्रमाणे इजिप्तची जीवनदायिनी नदी कोण आहे? नाईल आहे ना, आपण ते बरोबर टिक केलंय. Next, motor, motor question mark, विजेचा दिवा, पंती. मला एक सांगा, पंती म्हणजे हा जो विजेचा दिवा आहे पंतीतून निर्माण होतो, तो नॅचरल सोर्स आहे. कसा सोर्स आहे? नॅचरल. त्याला लाईट वगैरे काही लागते का? नाही. तसंच मोटार. मोटार म्हणजेच काय? आता नीट लक्ष द्या. विजेचा दिवा, पंती, मोटारपासनं काय? मला सांगा, आगबोट, आगबोट एक येऊ शकतं. बरं, आगगाडी नाही, विमान नाही, खटारा आणि आगबोटमध्ये आपलं कन्फ्युजन आहे. नेमकं उत्तर काय चेक करूया. 34 नंबर, 34 नंबरचं उत्तर येणार बाळांनो, ज्याप्रमाणे खटाऱ्याचे आधुनिक रूप मोटार आहे, त्याप्रमाणे पंतीचे आधुनिक रूप विजेचा दिवा आहे. विजेचा दिवा आहे. चलो, म्हणजे येणार उत्तर काय? खटारा. खटारा. क्लिअर? चला, धवल क्रांती दूध, हरित क्रांती तुम्हाला तर येऊन जाईल, खूप सोपं आहे. काय येणार? कृषी. काय येणार? कृषी. नेक्स्ट आहे आकाश, इंद्रधनुष्य, वाळवंट. आकाशात काय दिसतं? इंद्रधनुष्य दिसतं, कधी मधी दिसतं. मग वाळवंटामध्ये मृगजळ कधी मधी असतं, म्हणजे पाण्याचा झरा. त्यानंतर साप, बीळ, कोंबडी. सापाचं बीळ भाऊ, कोंबडीचं काय असतं? खुराडे. काय असतं? खुराडे. नेक्स्ट आहे 38 नंबर. काय विषय 38चा? समई उजेड. समईपासून उजेड मिळतो, उदबत्तीपासून काय मिळतं भाऊ? सुवास. सुवास. वनस्पती, कार्बन डायऑक्साईड, प्राणी. आता वनस्पतीपासून कार्बन डायऑक्साईड, वनस्पती जगण्यासाठी कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. त्याचप्रमाणे प्राणी जगण्यासाठी काय घेतात? ऑक्सिजन घेतात. त्यानंतर मूल आई शास्त्रज्ञ. मुलाला जन्म देणारी आई, शास्त्रज्ञ जन्म देतो क्रियेला नाही, शोधाला, शास्त्र पण नाही, प्रयोग पण नाही. त्यानंतर काझीरंगा आसाम. आता परत आलं भाऊ जनरल नॉलेजचा विषय. काझीरंगा आसाममध्ये आहे, पण काय बघूया. 41 नंबर, 41 नंबर आहे. ज्याप्रमाणे काझीरंगा अभयारण्य आसाममध्ये आहे, पेरियार अभयारण्य केरळमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय पाठ पाहिजे? आपल्याला अभयारण्य पण पाठ पाहिजे. करेक्ट आहे, ते केरळमध्ये. ऑप्शन काय येणार तुमचा? बी. काय येणार? बी. बोका भाटी.
मेल आणि हा काय फिमेल, मोर मेल, आता त्याचा फिमेल लांडोर, लांडोर येणार उत्तर पर्याय A. Correct. Next, Santosh trophy football म्हणजे फुटबॉलमध्ये संतोष ट्रॉफी आहे, रणजी ट्रॉफी कशात आहे? क्रिकेटात आहे. आयफेल टॉवर पॅरिसला आहे, तर कुतुब मिनार कुठे भाऊ? हैदराबाद. कुठं आहे? हैदराबाद, बरोबर. चांद मिनार हैदराबादला आहे, चांद मिनार हैदराबादला आहे. कदाचित कुतुब मिनार दिल्लीमध्ये असू शकतो, आपण एकदा बघूया. 44 नंबर, 44 नंबर आहे. आयफेल टॉवर हा पॅरिसमध्ये आहे, त्याप्रमाणे कुतुब मिनार हा दिल्लीत आहे. चांद मिनार हैदराबादला आहे बाळांनो. तर येणार उत्तर काय तुमचं? दिल्ली, पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. क्लिअर? चालायचं पुढं. चलिए, काय विषय पुढचा सर? 45 नंबर, बूट मोजे शर्ट क्वेश्चन मार्क. इझी आहे भाऊ. बूट मोजे, बूट जे आहे बुटामध्ये मोजे लागतात, तर शर्टामध्ये काय लागतं? बनियन लागतं. सुतार करवत, सुताराचं हत्यार करवत आहे भाऊ, सोनाराचं काय? फुंकणी. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. हिंदू काशी, आपल्या हिंदू धर्मामध्ये काशी हे जे आहे म्हणजे खूप पवित्र असं स्थळ मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये काशी कंपल्सरी करावी लागते, तसं मुस्लिम धर्मामध्ये हजला जावंच लागतं. करेक्ट? म्हणजे आयुष्यात एकदा तरी हज केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं मुस्लिम धर्मगुरूंचं. तसंच आपल्या हिंदू धर्मगुरूंचं म्हणणं असतं की एकदा तरी काशी केली पाहिजे. शब्दशः अर्थ नाही, काशी हे एक देवस्थान आहे. नेक्स्ट, बंदुकीतून निघती भाऊ गोळी, किंवा गोळी निघती बंदुकीतून, तर धूर कशातून निघतो? धूर बघा आता, कारखाना नाही, गिरणी नाही, चिमणी ही धुरासाठी असते. येणार उत्तर काय? चिमणी. शेतकऱ्यांचं साहित्य नांगर, जवानाचं साहित्य सैन्य नाही, गणवेश नाही, बंदूक, युद्धभूमी पण नाही. शेतकरी शेत, सैनिक युद्धभूमी असं मग आलं असतं. महात्मा गांधी राष्ट्रपिता, रवींद्रनाथ टागोर कोण आहेत? रवींद्रनाथ टागोरांना कशाची उपमा दिली आहे? तर आपण बघूया की लोकमान्य आहे का? नाही, लोकमान्य टिळक आहे. गुरुदेव आहे का? बघूया बघूया. 50 नंबर, 50 नंबर, 50 नंबरचा आहे बाळांनो. ज्याप्रमाणे महात्मा गांधींना राष्ट्रपिता हे टोपण नाव आहे, त्याप्रमाणे टागोरांना गुरुदेव हे टोपण नाव आहे. काय आहे त्याचं उत्तर? गुरुदेव. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भाषिक सहसंबंधाचे मोजके 50 आणि जबरदस्त उदाहरणं आपण बघितलेले आहेत. इथे आपलं भाषिक सहसंबंध हा घटक संपलाय. प्रॅक्टिससाठी तुम्हाला अजून मी 100 प्रश्न खाली टाकलेले आहेत, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आन्सर की पण आहे. खूप खूप धन्यवाद.